नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मसाला पुरी. तर त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्स मिक्सरमध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, लसण, जिरे आणि ओवा. तर आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे मी तोपर्यंत मसाला पुरी करण्यासाठी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं प्रमाण वाटीनच मोजायचं आहे. तर इथं त्यासाठी तीन वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसन घेणार आहोत, बेसन पीठ. तर ह्या प्रमाणात जर तुम्ही बनवली ना तर आपली पुरी ही एकदम खुसखुशीत अशी लागते. तर काही भागात याच्यामध्ये गव्हाचं पिठाचं प्रमाण थोडं कमी करून ज्वारीचं पीठ जास्त टाकून याचे थालीपीठही करू करतात. तर इथे बघा मी एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. तर त्यासाठी इथे आपण मोहन करणार आहोत ह्या पिठामध्ये टाकण्यासाठी. तर इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपण वाटलेला ठेचा, एक चमचा तीळ, एक चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सगळे पीठ मिक्स करून घेणार आहे. पीठ छान मिक्स झालं की त्यामध्ये मीठ टाकायचं. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीलाच मीठ टाकायचं, म्हणजे सगळ्या पिठांना व्यवस्थित मिक्स होतं. तर तोपर्यंत मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं. तर इथे बघा तेल पण छान गरम झालेलं आहे. आता तेल या पिठामध्ये टाकून घेऊ. तर लक्षात ठेवायचं, तेल हे नेहमी कडकडीत असंच घ्यायचं, म्हणजे आपली पुरी ही एकदम खुसखुशीत लागते. तर तेल गरम आहे ना, तर त्यामुळे मी इथं चमच्याच्याच मदतीने मिक्स करून घेते. तर इथे बघा दोन ते तीन सेकंदानंतर तेल हलकंसं गार झालेलं आहे. तर मी इथं हाताने सगळं सगळ्या पिठाला तेल छान चोळून घेणार आहे. तर इथे बघा तेल छान चोळून झालेलं आहे. तर आपण हातामध्ये जेव्हा पीठ घेतो ना मुठीमध्ये, तर ते लगेच गो गोळा होतो.
तर अशा प-, प्रकारे पीठ झालं पाहिजे. तर आता यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊ. आपण हे ठेचा केलेला होता ते टाकून घेतलेला आहे. हळद टाकायची. हळद टाकताना लक्षात ठेवायचं की जास्त पण टाकायची नाही. आपण जेव्हा पुरी तळतो ना तर ती लगेच काळपट रंगाची होते. तर यामध्ये एक चमचा तीळ, कसुरी मेथी आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, कारण कोथिंबीर टाकल्यानं आपली पुरी दिसायलाही छान दिसते आणि त्याची टेस्टही छान लागते. तर आपण हे सगळं मसाले ह्या पिठाला लावून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. तर इथे बघा जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर जास्त पातळ झालं तर आपली पुरी नीट लाटली जाणार नाही. तर इथे बघा हलकंसं असं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे आणि जास्त पण याला मळत बसायचं नाही. मळून झालं की त्यावर एखादं भांडं ठेवून दहा मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. तर इथे बघा दहा मिनिट झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ दिसतंच मऊ दिसते. तर त्यावर मी एक चमचा तेल टाकून घेते आणि याला आणखीन मळून घ्यायचं, म्हणजे हे पीठ अगदी मऊ होतं. तर इथे बघा पीठ मस्त मऊ झालेलं आहे. आपण गव्हाचं पीठ यामध्ये वाढवलं आहे तर त्यामुळे मऊ दिसते. तर इथे बघा किती छान गोळा लोण्यासारखा दिसतो. तर त्यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारच्या पुऱ्या करून दाखवणार आहे. तर पहिली पद्धत, एक मोठा गोळा करून घ्यायचा आणि ते असा हातावर गोल करून घ्यायचा व्यवस्थित. तर ज्यांना कुणाला आपण डायरेक्टली पुरी लाटतो तर ती छान गोल येत नाही, तर ही त्यांच्यासाठी टिप्स आहे. तर एक मोठा गोळा करून घ्यायचा, ते पिठामध्ये बुडवून घ्यायचा, जास्त पण पीठ लावायचं नाही. इथं बघा मी पहिल्यांदाच पीठ लावलेलं आहे, यानंतर पुन्हा पिठाचा वापर करायचा नाही. तर इथे मी छान लाटून याची मोठी पोळी करून घेणार आहे. आपण जसं साध्या पोळीला लाटतो त्याचप्रमाणे लाटायचं, जास्त पातळही करायचे नाही आणि जास्त जाडही करायचे नाही. आपण जर पोळी पातळ केली तर त्याच्या पुऱ्याही पातळ होतील आणि त्या तळताना कडक होतात, आणि जास्त जाड केली तर त्याच्या पुऱ्या तळताना तर फुगतात त्या, पण नंतर काही एक दोन सेकंदानंतर लगेच त्या मऊ पडतात. त्यामुळे पोळी ही मध्यम लाटायची. तर इथे बघा आपण कसुरी मेथीचा आणि कोथिंबीरीचा वापर केला होता, तर त्यामुळे आपली ही पुरी किती दिसतात छान दिसते. तर तर इथे बघा पोळी छान लाटून झालेली आहे. तर इथे पोळी छान लाटून झालेली आहे. तर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, तुम्ही हवं तर डब्याचं झाकणही घेऊ शकता. तर ग्लासच्या मदतीने इथं असा ग्लास ठेवायचा पोळीवर आणि तो हलकासा प्रेस करायचा की लगेच बघा आपली पुरी तयार होते. तर अशी जर केली ना तर एकाच वेळेस चार ते पाच पुऱ्या सहज तयार होतात. तर इथे बघा एकाच वेळेस पाच पुऱ्या झालेल्या आहेत. मी ते वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे मी तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे गॅसवर.
आता हे उरलेलं पीठ आहे त्याचा गोळा करून परत आपण दुसऱ्या पोळीसाठी वापरणार आहोत. तर इथे बघा पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि तेलही छान गरम झालेलं आहे. जर तुम्हाला कळत नसेल तेल गरम झाले का नाही तर त्यामध्ये हलकासा छोटासा एक पिठाचा गोळा टाकायचा. तर इथे बघा पहिल्यांदा पुरी टाकलेली आहे. पुरी टाकताना हळूच टाकायची आणि लगेच ती झाऱ्याच्या हा मदतीने त्या पुरीला प्रेस करत चालायचं, म्हणजे पुरी छान फुगते. तुम्ही इथं बघू शकता की आपली पुरी टम्म फुगलेली आहे. पुरी तळायला जास्त वेळ लागत नाही. पुरी दुसऱ्या साईडनं पलटली की दोन ते तीन सेकंदामध्ये दुसरी साईड छान तळल्या जाते. तर इथे बघा तुम्ही पु-, पुरी किती छान दिसते. तर मी लगेच साईडला काढून घेतली. इथे कढई माझी पसरट मोठी आहे तर त्यामुळे मी एकाच वेळेस तीन पुऱ्या तळत आहे. त्याला तेलामध्ये हलकंसं प्रेस करायचं म्हणजे पुरी पूर्ण बाजूनं छान फुगली जाते. दोन तीन सेकंद झाले की लगेच पुरी पलटायची आणि दुसऱ्या साईडनं पण छान तळून घ्यायची. तर इथे बघा दोन्ही साईडनं पण छान पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघताच बघू शकत असाल की पुऱ्या दिसताच किती छान दिसायला आहे. तळल्या की साईडला प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तुम्हाला मी इथं दुसरी पद्धत दाखवणार आहे की पुरी करण्यासाठी आपण छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो डायरेक्टली लाटत बसायचा त्याला. तर अशा प्रकारे लाटायचं, जास्त जाडही नाही जास्त पातळही लाटायचा नाही, अशा प्रकारे लाटायचा. तर इथे बघा इथे तुम्ही बघू शकता मी जास्त जाडही नाही पातळही नाही, याची साईज किती ठेवलेली आहे. तर आता तेल गरमच आहे, लगेच तेलामध्ये टाकून घेऊ. मग त्याला हलकंसं प्रेस करायचं म्हणजे पुरी छान फुगते. एक दोन सेकंद झाले की लगेच दुसऱ्या साईडनं पण पलटून घ्यायची आणि दोन्ही साईडनं पण छान खरपूस अशी तळून घ्यायची. पुरी तळली की साईडला काढून घेऊ, छान तळलेली आहे. तर इथे बघा दुसरी पण मी पुरी तळून दाखवत आहे तुम्हाला. हलकीशी प्रेस करायची म्हणजे पुरी छान फुगते. बघा इथे तुम्ही बघू शकता छान टम्म फुगलेली आहे. लगेच पलटायची आणि दुसऱ्या साईडनं पण छान तळून घ्यायची. कुठे कुठे असं पण करतात की हीच हेच प्रमाण असतं, हेच सगळी प्रोसेस असते, फक्त तळायची नाही, थापून त्याचे धपाटे करायचे, तसे पण छान लागतात आणि असे तळल्यानंतर असे पण छान लागते.
तर इथे बघा सगळ्या पुळ्या पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक शेअर करा. इथे बघा पुरी छान टम्म फुगलेली आहे. अशा पुऱ्या तुम्ही दह्यासोबत चटणीसोबतही खाऊ शकता. आणि जर कुणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ते बेल बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून मी तुम्हाला छान छान व्हिडिओ रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.